नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला पेठेच्या थोडंसं अलीकडे किडजी इन्फो पार्क आहे, जत्रा हॉटेल आहे, त्याच्या अपोजिटच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे मेन रोड पासून एक 100 मीटर अंतरावरती आपल्याकडे 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट 2600 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकताय. ज्यांना कुणाला हे प्लॉट व्हिजिट करायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. ज्यांना कुणाला प्रॉपर्टी खरेदी करते वेळेस लोन करून पाहिजे तर लोन फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला घर, प्लॉट, रो हाऊस खरेदी करायचं असेल तर तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, ज्यांच्या औसा रोडच्या लोकेशनला प्रॉपर्टी पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये हे जे लोकेशन दाखवलंय हा मेन औसा रोड आहे. आपल्याला समोर जायचं आहे आता जत्रा हॉटेलच्या अपोजिटच्या लोकेशन मध्ये आता आपण जाणार आहोत. आता जर आपण थांबलेलो आहोत, हा चांडेश्वरचा हायवे रोड आहे, जो की औसा रोड समोरच्या बाजूला बघू शकताय. हा मेन रोड आहे, जत्रा हॉटेल आहे समोरच्या बाजूला. जत्रा हॉटेलच्या एकदम अपोजिटला हे जे कंपाऊंडचं काम चालू आहे, कंपाऊंडच्या अगदी पाठीमागे या साईडला आंब्याची बाग आहे. त्याच्या बॅक साईडला आपल्याकडे एक घराचं बांधकाम वगैरे झाले, पाठीमागे घर देखील झालेले आहे. याच लोकेशन मध्ये 2000 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तारेचं कंपाऊंड वगैरे मारलेलं आहे, पाठीमागच्या साईडला घर वगैरे झाले. याच भागामध्ये आपल्याकडे 2000 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. खोपेगाव चौकापासून थोडंसं पुढे आल्यानंतर चांडेश्वर गावाकडे जातो. चांडेश्वर गावाच्या कडे जात असताना अपोजिटला आपल्याकडे या ठिकाणी जत्रा हॉटेल आहे. जत्रा हॉटेलच्या अगदी बाजूला मेन रोड पासून एक 100 मीटर अंतरावरती फक्त आपल्याकडे हा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. त्यांना एक्झॅक्ट प्लॉट तुम्ही ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला दाखवण्यात येईल. धन्यवाद.